लक्ष्मीच्या पावलानीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैत खूप आनंदी असतो. ते आणि कला बाहेर जात असतात. इकडे रोहिणी विचार करते की सरोजला खोटं खोटं कलासोबत चांगलं वागणं बिलकुल जमत नसणार आहे आणि ती तिच्या रूममध्ये येऊन तिचे कान भरवत असते आणि म्हणते की तुला अद्वैतला थोडा आराम दिला पाहिजे, कारण अद्वैतला कालच ऑफिसमध्ये पॅनिक अटॅक आला होता. ते ऐकून जी सरोज असते तिला खूप जास्त टेन्शन येतं आणि म्हणते की तू काळजी नको करू, त्याला आरामाची गरज नाही, कारण मी सतत त्याच्या अवतीभोवती असते, त्यामुळे त्याला काहीही त्रास होणार नाही. इकडे रोहिणी विचार करते की माझा राहुल तर जोमाने काम करत आहे, त्यामुळे आता तुला तुझ्या अद्वैतकडे पाहावं लागेल आणि माझा राहुल टेकओव्हर करेल. इकडे अनामिका सोहमची बायको त्याच्या कॉमन मित्राला भेटायला येते आणि ती त्याला सांगते की मी सोहमशी लग्न बदला घेण्यासाठी केलेलं आहे, कारण कॉलेजमध्ये तिने जेव्हा सोहमला प्रपोज केलेलं असतं तेव्हा त्याने तिला नाही म्हटलेलं असतं आणि या कॉमन फ्रेंडचा वापर करून ती त्याला पूर्णपणे मेंटली डिस्टर्ब करणार असते. ती त्याला सांगते की तू त्याला असे बरेचसे प्रश्न विचार आणि असं जाणून दे की त्याला काहीच जमत नाही आणि तो काहीही करू शकत नाही आणि त्याला दारू पाज आणि दारू पाजल्यानंतर सगळ्यांचा जो चांदेकरांचा विश्वास त्याच्यावरचा उडून जाईल आणि जर तो काही रिॲक्ट नाही झाला तर तू त्याला हुकूम इक्का दाखव, म्हणजे काजूची फोटो दाखव आणि त्यांचा कॉमन फ्रेंड पैशासाठी हे सगळं करायला तयार होतो. इकडे अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये विचार करतात की आपण सगळ्यांकडची झडती कशी घ्यायची. यावर अद्वैत म्हणतो की मी बॉस आहे तर सगळ्यांची चौकशी करूच शकतो आणि माहिती काढू शकतो. पण ती म्हणते की असं सरळ सरळ कोणालाही कटघऱ्यात उभं नाही केलं पाहिजे, कारण जेव्हा मला केलं होतं तेव्हा मलाही त्रास झाला होता. सरोज विचार करते की अच्छा, हे सगळेजण झडती घेण्यासाठी इथे आज आलेले आहेत का? त्यानंतर अद्वैत कलाला म्हणतो की मी करण्यापेक्षा तू सगळ्यांची झडती घे, तू यांच्यातलीच एक आहे तर त्यांना वाईट वाटणार नाही. पण कला म्हणते की आपण असं जर केलं तर त्यांना खूप वाईट वाटेल, आपण दुसरा विचार करूयात की हे सगळं कसं करायचं. इकडे सरोज जी आहे ती राधाला भेटायला येते, जिला तिने फोन करून कलाला खाली बोलवायला सांगितलेलं असतं जेव्हा कला दागिनेची जे डायमंड्स असतात त्यांची चेकिंग करणार असते आणि तिला सांगते की तू माझ्याबद्दल काहीही कलासमोर बोलायचं नाही. आणि कला हे सगळं ऐकत नाही, पण त्यांना बोलताना बघते आणि राधाला बोलायला जाते आणि राधाला वाटतं की ती तिला काहीतरी क्रॉस क्वेश्चन करेल म्हणून ती तिथून निघून जाते. तिच्या मागे मागे कलाही जाते आणि तिला म्हणते तू आणि मी दोघीही एम्प्लॉय आहेत तर तू घाबरू नकोस. यावर राधा तिला सांगते की तुम्ही जेव्हा डायमंड्स चेक करणार होतात तेव्हा मला सरोज मॅडमनी तुम्हाला फोन करून बोलवायला सांगितलं होतं.
हे ऐकून सरोजला धक्का बसतो आणि समजत नाही की सरोज मॅडमनी असं का केलं होतं. त्यांनी अद्वैत आणि माझ्या नात्याबद्दल जो राग आहे त्यांच्या मनात, यासाठी त्यांनी केलं का? हे सगळे प्रश्न कलाच्या मनात येतात आणि कला विचार करते की रागाच्या पोटी सरोज मॅडम एवढं मोठं पाऊल उचलू शकतात का? त्यानंतर सरोज मॅडम तिथे येऊन राधाला जायला सांगतात. त्यानंतर कला तिथेच थांबून विचार करत असते आणि इकडे आतमध्ये अद्वैत, कला आणि सरोज एकमेकांसमोर येतात आणि सरोजला वाटतं की कला जाऊन अद्वैतला सगळं सांगेन की काय, या भीतीपोटी सरोज कलाच्या पुढे अद्वैतकडे निघून जाते. पण तेवढ्यात कला अद्वैतला म्हणते की मला तुला बोलायचं आहे आणि मला बाहेर जायचं आहे, महत्त्वाचं काम आहे, तर तू इथलं मॅनेज करून घे. यावर अद्वैत म्हणतो की हे कसलं बिहेवियर आहे, मी तर इथला बॉस आहे. त्यानंतर कलाला समजत नाही की सरोज मॅडमला या सगळ्या प्रश्न कसे विचारायचे. त्यावर ती आजोबांना फोन करून म्हणते की तुम्ही सरोज मॅडमला मंदिरामध्ये यायला सांगा. त्यावर आजोबा विचारतात काय झालं, पण ती म्हणते की काही प्रश्नांची उत्तरं मला देवी आईच्या चरणातच विचारायची आहेत आणि तुम्ही त्यांना 1 तासानंतर मंदिरात यायला सांगा, आणि म्हणून ती फोन ठेवून देते. इकडे अद्वैत जो असतो तो ऑफिसमध्ये काम करत बसलेला असतो आणि इकडे त्याची आई त्याच्याशी बोलत असते आणि तिला भीती असते की कला त्याचे कान भरणार तर नाही ना, म्हणून ती त्याला म्हणते की तुला जर कोणीही येऊन काहीही जरी सांगितलं तरीही तू त्यांच्यावर विश्वास ठेवू नको आणि मला येऊन नक्की विचार की काय झालेलं आहे. अद्वैतला कळत नाही की त्याची आई नेमकं काय म्हणत आहे आणि तिला कशाची भीती वाटत आहे. त्यावरती ती त्याला सांगते की कधीकधी लोकं आपल्यावरती जळत असतात आणि त्यासाठी ते काही पावलं उचलतात, पण मला तुझ्यावर विश्वास आहे की काही झालं तर तू माझ्याशी येऊन बोलशील. पुढचा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद.